मी तुमचा मान ठेवेल, तुमचा सन्मान ठेवेल. आज मी तिथे येणार नव्हतो, पण तू एवढं एवढंसं तोंड केलं, दादा तिकडे यावं यावं म्हणून तिकडे यायचं कबूल केलं, नाही तर मी नव्हतंच येणार. पण ते सुंदर केलंय म्हणून तुझ्या सुंदरी करता मी तिथे येणार आहे, म्हणजे सुंदर कार्यालय बघण्याकरता. तसं लोकांच्यात पण सुंदर काम कर, सुंदरींच्या मागं मागं लागू नको. सकाळी लवकर उठून कामाला लागायचं. किती वाजता उठतो? संतोष कितीला उठतो? सहाला उठून काय करतो? आणि किसन कितीला उठतो? तू तर आज जॅकेट आणि बिकेट घालून आला. ज्याला मी उपमुख्यमंत्री जॅकेट घालना, आणि बघा ना लाल शर्ट, ती पिवळं जॅकेट, आणि ती पलीकडचा लतीफ पण तसंच. बुरान, तुला तुझं नाव घेत नाही म्हणजे तू इथं सुटलाय असं समजू नको. तू राज्याचा नेता व्हायला निघालाय, तू राज्याचा नेता व्हायला निघालाय, परंतु राज्याचा नेता होत असताना घर पण मजबूत असलं पाहिजे. आणि वॉर्डात विचारलं नाही, ते म्हणतात ह्याला चार मतं पण मिळायची नाहीत. ते असा काही सांगतो, त्याच्या गावचा सरपंच त्याच्या विचाराचा नसतो. आणि पुढारपण करायला कुठं निघतोय? जिल्ह्याच्या आणि राज्याच्या ठिकाणी. तसलं नकोय. सगळ्यांनी काम करताना आपला स्वतःचा वॉर्ड, तुमचं घर जिथं आहे तिथला भाग पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसमय करा. कुमारदादा करंजगी, तुम्ही आम्हाला चांगली जागा दिली त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. जरा भाडं द्यायला पुढं मागं झालं तरी थोडंसं मिळतं जुळतं घ्या. सोलापूर शहर म्हणजे मिनी भारत वसलेला आहे. स संतोष, जुबेर, किसन आणि बाकीचे सगळे बुराण, सगळ्यांनाच माझी विनंती आहे, आपण सगळेजण पुढे जाण्याचं काम करू. केला म्हणजे झालं नाही, त्यांना मिटिंगला बोलवा, त्यांना विश्वासात घ्या.